हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Freak. फ्रीकचा मराठीत अर्थ विचित्र, विलक्षण, अनैसर्गिक गोष्ट, एखाद्या गोष्टीत अतिरस घेणारा माणूस, नादिष्ट, छानदिष्ट, लहर, खूप विचित्र प्रसंग, माणूस किंवा प्राणी, चमत्कारिक गोष्ट, तुम्हाला धक्का देणाऱ्या, भिवविणाऱ्या, अस्वस्थ करण्या वगैरे गोष्टीबाबत तीव्र प्रतिक्रिया देणे, उडणे, चाट पडणे, चाट पाडणे, गार करणे होत आहे. फ्रीकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Their boat sank in a freak accident. दुसरा वाक्य आहे, She is going out with a real freak. तिसरा वाक्य आहे, These glasses make me look like a freak. चौथा वाक्य आहे, He freaked out when he heard the news.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.